नमस्कार. दिवसाची सुरुवात करूया श्री स्वामी समर्थांच्या नामस्मरणाने. लवकरच श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन येत आहे. तर या प्रकट दिनादिवशी आपल्याला काही प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे. तर हा जप कोणता करायचा आहे हे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. याआधी तुम्ही जर या चॅनेलवरती नवीन असाल आणि स्वामींची मनापासून सेवा करत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. स्वामी भक्तांसाठी आणि स्वामी सेवेकऱ्यांसाठी हा खूप महत्त्वाचा दिवस आहे. तर या प्रकट दिना दिवशी जेवढी सेवा आपल्याला करता येईल तेवढी सेवा या दिवशी करायची आहे. तुम्ही एखाद्या केंद्रामध्ये जाऊन किंवा मंदिरामध्ये जाऊन श्री स्वामी समर्थांचे दर्शन घ्यायचे आहे. त्याचप्रमाणे या दिवशी मंत्र जप, स्तोत्र वाचन आणि पारायणे सुद्धा करायचे आहेत. त्याचप्रमाणे विशेष आरती आणि नैवेद्य देखील आपल्याला दाखवायचा आहे. प्रकट दिना दिवशी आपण विशेष मंत्रजप सुद्धा करायचे आहेत. मग ते सकाळी करा, संध्याकाळी, जेव्हा तुम्हाला वेळ असेल तेव्हा हा मंत्रजप करायचा आहे. तुम्ही स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये जाऊन किंवा एखाद्या मंदिरामध्ये जाऊन सुद्धा हा मंत्रजप करू शकता. किंवा तुम्ही आपल्या देवघरामध्ये श्री स्वामी समर्थांचा फोटो असेल तर त्यांच्यासमोर बसून माळ हातात घेऊन हा मंत्रजप करायचा आहे. बघा, महिला, पुरुष, त्याचप्रमाणे शिकणारी मुले सुद्धा हा मंत्रजप करू शकतात. बघा, या दिवशी तुम्हाला जेव्हा वेळ असेल तेव्हा म्हणजे सकाळी किंवा दुपारी, संध्याकाळी तुम्ही हातपाय तोंड स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर स्वामींच्या फोटोसमोर बसून तुम्हाला दिवा आणि अगरबत्ती लावायची आहे. हात जोडून श्री स्वामी समर्थांना मनोभावे प्रार्थना करायची आहे. पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने हा मंत्रजप करायचा आहे. तर श्री स्वामी समर्थांच्या प्रकट दिनानिमित्त आपल्याला तीन मंत्रजप करायचे आहेत. हे कोणते तीन मंत्रजप आहेत हे पाहण्याआधी जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा आणि मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामीचरणी प्रार्थना करते. तुम्हाला एक माळ हा मंत्रजप करायचा आहे. तर पहिला मंत्रजप असा आहे की ओम अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः, ओम अक्कलकोट श्री स्वामी समर्थाय नमः. तर हा मंत्रजप म्हणून झाल्यानंतर आपल्याला दुसरा मंत्रजप म्हणायचा आहे. श्री स्वामी समर्थाय नमः, श्री स्वामी समर्थाय नमः हा दुसरा मंत्रजप आहे. हा सुद्धा एक माळ मंत्रजप आपल्याला म्हणायचा आहे. त्यानंतर आपल्याला शेवटचा मंत्रजप म्हणायचा आहे. तो असा आहे की ओम अजानुबाहवे नमः, ओम अजानुबाहवे नमः. या तिन्ही मंत्राचा आपल्याला एक एक माळ मंत्रजप करायचा आहे. स्वामींच्या प्रकट दिना दिवशी आपल्याला हा मंत्रजप करायचा आहे.
बघा, तुम्ही दुसरे काहीही नाही केले तरी चालेल, स्वामी प्रसन्न होतील, परंतु पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून हा मंत्र जप करायचा आहे. तर तुम्हीही स्वामी भक्त असाल तर आवर्जून तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिना दिवशी या तीन प्रभावी मंत्राचा जप करा. पूर्ण श्रद्धा आणि विश्वास ठेवा, स्वामी नक्कीच तुमच्यावर प्रसन्न होतील. तुम्ही जी काही सेवा कराल ती पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करा. हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.